गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
मुंबई नाशिक महामार्गावर भीषण अपघाताची घटना घडली आहे. पहाटेच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झाला. या भीषण अपघातात 8 जणांची प्रकृती चिंताजनक आहे. या भीषण अपघातात एका जोडप्याचाही मृत्यू झालाय, तर या जोडप्याची 5 वर्षाची चिमुकली थोडक्यात बचावली असून तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आई वडिलांच्या मृत्यूनं वयाच्या 5व्या वर्षी चिमुकली पोरकी झाली. सध्या 5 वर्षीय चिमुकली जखमी असून तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अवघ्या वयाच्या 5व्या वर्षी आई वडिलांचा आधार गेल्यानं तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. मुंबई नाशिक महामार्गावर भीषण अपघातात चिमुकलीच्या आई वडिलांचा मृत्यू झाला. मुंबई नाशिक महामार्गावर पहाटेच्या सुमारास 5 वाहनांचा विचित्र अपघात झाला. त्यात 3 जणांचा मृत्यू झालाय तर 14 जण जखमी आहेत. तर या जखमींपैकी 8 जणांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळते आहे. अपघातामधील जखमींवर ठाणे रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मुंबई नाशिक महामार्गावरील भीषण अपघातात एकाच कुटुंबातील पियुष पाटील आणि वृंदा पाटील या आई वडिलांचा मृत्यू झालाय, तर त्यांची 5 वर्षीय मुलगी जखमी झाली आहे. या मुलीवर शहापूर येथील क्रिस्टी केअर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.